Ambarnath MIDCमध्ये गॅस सिलेंडरचं अनधिकृत रिफिलिंग झालंय. आणि पुढे एक मोठी बातमी येते Ambarnath मधून. Ambarnath MIDCमध्ये गॅस सिलेंडरचं अनधिकृत रिफिलिंग होत असल्याचं पुढे आलंय. व्यावसायिक सिलेंडर रिफिलिंगसाठी घरगुती सिलेंडरचा वापर होत होता आणि 500हून अधिक सिलेंडर जप्त करण्यात आले. दोन कामगार आता पोलिसांच्या ताब्यातही आलेले आहेत. Ambarnath मधून ही महत्त्वाची बातमी कळतीये. गॅस सिलेंडरचं अनधिकृत रिफिलिंग सुरू होतं. MIDC मधली घटना आहे. व्यावसायिक सिलेंडर रिफिलिंगसाठी घरगुती सिलेंडरचा वापर होत होता आणि 500हून अधिक सिलेंडर यामध्ये जप्त करण्यात आले. दोन कामगार पोलिसांच्या ताब्यातही आहेत. तर अत्यंत धोकादायक पद्धतीनं अशा प्रकारे गॅसचं हे रिफिलिंग होत होतं आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं अनधिकृत कारखान्यावर पोलिसांनी हा छापा टाकलेला आहे. 500च्या वर सिलेंडरचा साठा या ठिकाणी सापडलेला आहे. Ambarnath MIDCमध्ये अशा प्रकारे हा अनधिकृत कारखाना सुरू होता. अत्यंत धोकादायक पद्धतीनं घरगुती सिलेंडरमधला गॅस हा व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरून सिलेंडरचा काळा बाजार या ठिकाणी सुरू होता. पोलिसांनी यावर छापा टाकलेला आहे. 500च्या वर सिलेंडर या ठिकाणी जप्त करण्यात आले आहेत.
Zee 24 taas.